तुम्ही कोण या न या, मी जाणार. आणि अख्खा मराठवाडा बघू तर जरांगे काय करतो, बरांगे तर काय करतो, काय तो जरांगे काय आणि तो उद्धव, त्यानं टार्गेट. मी काल बोललोय, देवेंद्र एकटा नाही, आम्ही आहोत, मी आहे ना, आम्ही आहोत. साहेब हे आमचं निवेदन घ्या, आमच्या रत्नागिरी पाहिजे, सांगू शकता. आणि दुसरे आले तर, हे असे आहेत ते दातपुडेवाले आले तर. आता मी एवढीच पदं, मुख्यमंत्री वगैरे सगळी पदं मिळाली. मी परवाच्या दिवशी देवेंद्र आणि मुख्यमंत्र्यांकडे गेलो, कारण मी त्या उद्धव ठाकरेची एक स्टेटमेंट वाचली आणि त्याचा ट्विट मी काल केला, तुम्ही वाचला असेल, हा ट्विट केला, त्याच्या भाषेतच मी त्याला उत्तर दिलं. मी देवेंद्र आणि मुख्यमंत्र्यांना सांगितलं, मी गणपती संपतात मी मराठवाड्यात चाललोय, मी मराठवाड्यात जाणार, सलोखा निर्माण व्हावा आणि भाजपची भूमिका घेऊन मी जाणार, तुम्ही कोण या न या, मी जाणार. आणि अख्खा मराठवाडा बघू तर जरांगे काय करतो, बरांगे तर काय करतो. मला कळत नाही. आता नको, काय म्हणताय मराठीत म्हणा ना, देखला देवा दंडवत, तसं नको, हा तसं. एक तुम्हाला सांगतो, मी एक ठरवलं, आज का उठतात जोही पंतप्रधान बोलतात, काय संबंध आहे उद्धव ठाकरेचा, तुझ्या कुठल्या कामात आले, व्यत्यय केला, काय केला, का तो आमच्या मोदी साहेबांना बोलतो? किती काय बोलला तुम्ही वाचलं असेल, ऐकलं असेल. तेच अमित शाह ना, तेच आमच्या देवेंद्र ना, काय तो जरांगे काय आणि तो उद्धव, त्यांना टार्गेट. मी काल बोललोय, देवेंद्र एकटा नाही, आम्ही आहोत, मी आहे ना, आम्ही आहोत. तुम्ही पण आहात की नाही? टाळ्या कसल्या नुसत्या मारता आहात ना? उद्या देवेंद्रसाठी पक्षासाठी रस्त्यावर यायला पाहिजे. बीजेपी असं नाही आहे बीजेपीच्या कार्यकर्ते रस्त्यावर येऊ नये, आहे काय? बाळा हाय पण जोरात बोलत नाही, असला पाहिजे. कोण आपल्या वाटेला आपल्या नेत्यांच्या येणार नाही. आताही सांगा, आमची सत्ता परत येणार, सत्ता येणार. अहो सत्ता आणली तर आपण मानाने मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना, अधिकाऱ्यांना जाऊ, साहेब हे आमचं निवेदन घ्या, आमच्या रत्नागिरी पाहिजे, सांगू शकता. आज दुसरे आले तर, हे असे आहेत ते दातपुडेवाले आले तर, फावड्याचा आकार आहे तो, आले तर तुम्हाला कॅबिनच्या जवळ तरी घेणार काय? नाही घेणार. अहो आपल्या हक्काचा माणूस मिळवावा लागतो, मिळवावा लागतो. आणि आपल्या जठार साहेबांनी सून सांगितले ना, ती सून या काळातली नाही, पूर्वीची, आता नाही. बरोबर ना? रागवू नका कोणी असं. आणि आता एवढी रिस्क घेऊ नका, निखारा बिखारा वाहून न्यायचं असं काय कर करू.
त्यामुळे मला तुम्हाला सर्वांना सांगायचे, रत्नागिरीवाले सावंत साहेब, रत्नागिरी एक वेगळी आगळी भाजपची संघटना तयार करा, तयार करा. निष्ठा, प्रामाणिकपणा, पक्षाची विचारधारा आत्मसात केलेले असे लोक असले पाहिजे. वाघ साहेब तुमच्या समोर बोलले. अहो, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आणि हार घालायचा आणि जय जयकार करण्यासाठी तो पुतळा आहे का? आणि महाराज होते का? त्यांचे गुण कोण आत्मसात करणार? कोण आत्मसात करणार? पुतळे एवढ्या 400 वर्षानंतर त्या व्यक्तीचा जय जयकार जगात होतोय, असे दैवत आपलं होतं, मग त्यांचे गुण आत्मसात करण्यासाठी प्रयत्न करायला सांगावा लागतो. घरात फोटो असतो, शिवजयंतीला हार घातला जातो, पण महाराजांचे बाबा हे गुण आहेत. मी सध्या भूमिका वाचतोय, यशवंतराव चव्हाणचं पुस्तक वाचतोय भूमिका. आपणही वाचा, राजकारण्याने वाचावं. नवीन पुस्तक आलं का माझ्याकडे येतं, मी वाचतो.
मराठा आरक्षणासाठी मोठा लढा उभारल्यानंतर आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी सत्ताधारी महायुती सरकारवर टीकेचे झोड उठवली होती. तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह ओबीसी नेते छगन भुजबळ यांच्यावरही त्यांनी वारंवार हल्लाबोल केला होता. आता महायुती आणि महाविकास आघाडी असं दोन्हींचंही टेन्शन वाढवणारं विधान केलं आहे. त्यांनी आगामी विधानसभा निवडणुकीत मराठा समाजाचे उमेदवार उतरणार असल्याची घोषणा केली आहे. तसेच इच्छुक उमेदवारांचे अर्जही मागवले आहेत. अशातच माजी मंत्री आणि खासदार नारायण राणे यांनी जरांगेवर जशास तसं प्रत्युत्तर देण्याची तयारी सुरू केली आहे. भाजपचे नेते आणि खासदार नारायण राणे हे सिंधुदुर्ग भाजपचे विस्तारित कार्यकारिणीचे अधिवेशनाच्या उद्घाटन कार्यक्रमात बोलत होते. यावेळी राणेंनी आपल्या नेहमीच्या शैलीत विरोधकांचा समाचार घेतला. ते म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा यांच्यावर उठसूट टीका करणाऱ्या उद्धव ठाकरे यांना यापुढे जशास तसं उत्तर दिलं जाणार आहे. तसेच आमचे नेते देवेंद्र फडणवीसांवर सतत टीका करणाऱ्या मनोज जरांगेंचा मराठवाड्यात जाऊन आपण समाचार घेणार असल्याचंही खासदार नारायण राणे यांनी ठणकावून सांगितलं आहे. या त्यांच्या इशाऱ्यामुळे पुन्हा राणे विरुद्ध जरांगे असा संघर्ष पेटण्याची चिन्ह दिसत आहे. यापूर्वीही अनेकदा खासदार नारायण राणे आणि आमदार नितेश राणे यांनी मनोज जरांगे पाटलांवर टीका केलेली आहे. तसेच मनोज जरांगे पाटलांनीही राणे पिता पुत्रांवर तोंडसुख घेतलं होतं. एकीकडे आरक्षणावरून मराठा ओबीसी वाद पेटत असतानाच आता नारायण राणे या वादात उडी घेणार असल्याचं चित्र दिसून येत आहे. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी शांतता रॅली दरम्यान विविध जिल्ह्यांना भेटी दिल्या होत्या. या सभेत बोलताना त्यांनी राज्य सरकारवर जोरदार घणाघात देखील केला होता. तसेच आमदार नितेश राणेंवरही हल्लाबोल केला होता. काही मराठा आमदार देवेंद्र फडणवीसांच्या मागे पुढे फिरतात.
ज्या आमदारांना समाजाचं काही घेणं देणं नाहीये अशा आमदारांना आम्ही पाडणार म्हणजे पाडणार, असं वक्तव्य मनोज जरांगे पाटील यांनी केलं होतं. जरांगे पाटलांच्या या वक्तव्यावर बोलताना भाजप आमदार नितेश राणे यांनी अद्याप त्यांचं वक्तव्य ऐकलेलं नाही, मात्र मी कोणाला सोडत नाही असं उत्तर दिलं होतं. ते म्हणाले, मी याबाबत अद्याप काहीही ऐकलेलं नाहीये, मात्र ते कोणत्या हिशोबानं बोललेत ते ऐकेन, त्यांच्या वक्तव्याचा अंदाज घेईन, मी कोणाला सोडणार नाहीये असा इशाराही नितेश राणे यांनी मनोज जरांगे पाटील यांना दिला होता. यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.